नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती, onkarofficial YouTube चॅनलवरती. Welcome to my vlogs. आधी सर्वात सगळ्यांना होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो मंडळी. आज सर्व कोकणवासीय कोकणात गेलेत आणि आम्ही अजून सुद्धा मुंबईमध्ये, आई बाबा गेले गावाला आणि सर्वात घरातलं काम आटपलं आहे. आणि आजचा ब्लॉग आहे तो होळीचा. आता भरपूर आवाज येतोय तुम्हाला बाहेरचा, कारण की मी मागेच बोललेल्या ब्लॉगमध्ये मी चाळीमध्ये राहतो आणि चाळीतली एन्जॉयमेंट असेल, चाळीतला प्रत्येक सण हा आपण असा एन्जॉय म्हणजे एकदम असा सेलिब्रेट करत असतो. आता सुद्धा आमची अवली पोरं आहेत ना, दाखवलं तुम्हाला काय करतात ते. त्यांचं सकाळी आता वाजले साडेनऊचा टाइम झालाय. मी सकाळी सात वाजता त्यांना बघितलं, सात वाजता त्यांनी स्विमिंग पूल बनवायला घेतलाय. दरवर्षी आमचं टेक्निक काय ना काहीतरी असतं त्यांच्या एन्जॉयमेंटसाठी. तर त्यांनी आता स्विमिंग पूल बनवा सकाळी सात वाजता बनवायला घेतलेला. आता ते रेडी झालं आणि आता त्यांची एन्जॉयमेंट सुद्धा चालू झाली. म्हणजे ह्यांना बघून आहे ना आम्हाला आमच्या लहानपणीचे दिवस आठवतात फायनल. म्हणजे आम्ही लहानपणी उठायचो तेव्हा सात वाजता वगैरे, सहा साडेसहा सातला उठून ते फुगे वगैरे म्हणजे बनवायला घ्यायचो. एक एक काय ना काय असं असायचं, पण आता ते आठवतं. आता सुद्धा बघूया, होळी खेळायचा प्लॅनिंग आहे थोडासा, खेळू होळी जास्त असं नाही. आणि आजच्या ब्लॉगमध्ये आहे ना आपण दोन गोष्टी कव्हर करणार आहोत. म्हणजे माझी चाळीतली होळी, चाळीतली मुलं कशी एन्जॉयमेंट करतात काय, आणि सेकंड थिंग आपण जाणार आहोत अशा एका ग्रुपला भेट द्यायला की जिथे गावच्या ठिकाणी जे कोकणवासी आहेत त्यांना कोकणकरांना माहिती आहे की गोमूचा नाच असतो, जो गावी प्रत्येक घरी जात असतो, जे खेळी असतात ते घरी जात असतात. ती परंपरा आपण बघतो प्रत्येक ठिकाणी बघतो ना, असं नाही की वाजवणारे एक जण कोणतरी साडी वगैरे नेसून दरवाजामध्ये येणार आणि पैसे मागणार. मला तो भाग काही जणांना आवडतं, काही जणांना पटत, मला तर ते गोष्ट नाही पटत. पण ॲक्च्युअल गोमूचा खेळ काय आहे ना, हा आमच्या भांडूपमध्ये आहे. भांडूपमध्ये एक आपला ग्रुप आहे आणि त्याच्यामध्ये आपला एक मित्र आशिष शेटकर, त्याच्या रेफरन्सने मी तिकडे चाललो आणि त्यांना मी दोन वर्ष आधी बघतोय सोशल मीडियावरती. तर बोललो यावर्षी आपला युट्यूब चॅनल मस्त ग्रो केलं तर आपण मुलं त्यांना त्यांची जाऊन एकदा भेट घेऊयाच. तर हा व्हिडिओसुद्धा आपल्याला इथे आपल्या चॅनलवरती बघायला भेटणार आहे. सो लास्टपर्यंत व्हिडिओ बघा आणि एन्जॉय करा आपला व्हिडिओ. चला आता जाऊया जरा चाळीमध्ये काय काय एन्जॉयमेंट चालली ते पहिली बघूया. चला फायनल इकडे बघू, तिकडे होळी चालू झाली आहे बघा. आवाज द्या ना. फोड डोक्यात, फोड फोड डोक्यात फोड, फुटतच नाही. शी नकली फुगे आणले चायनावरून तुम्ही लोकांनी, ती फुटतच नाही. फोड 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 फोड. ए ओके बाय ओके रडकी आहे, रडकी एक नंबरची रडकी आहे. पब्लिक बघ किती, एक दोन तीन मारणार तिकडून तो एकटा वन मॅन शो. मार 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 त्याला मार दे फोड नारे चुकला नेम चुकला भाई दे दे देला शॉट दे ना. नकली आहे रे याचा नेमत लागत नाही. चल जा. फुल मजा चालली, फुल मजा चालली याची तर. ए तोंड दाखव, तोंड दाखव, तोंड दाखव, पैसे देणार. तोंड दाखव सर, पैसे देणार भेंडी. आपण दाखव, तोंड दाखव, तोंड दाखव ना पहिला. बाबू परब, बाबू परब ओळखला आम्ही तुम्हाला. भाई बजाव बजाव बजाव, साऊथ इंडियन मजा. आता चाईतल्या पोरांचा प्लॅन झालाय, चाईतच गोमू फिरवायची आणि चाईमध्येच पार्टी करूया. चला बोला काहीतरी चाईमध्ये गोमू फिरते, पोराची एक्साइटमेंट बघू. चला काहीतरी थोडं फन करूया. चांगला बीजे आय ना का बाय ना, आय ना का बाय ना. ए कलर लाव, कलर लाव, कलर लाव. आय ना का बाय ना. ए गाणी बिणी म्हणा ना काहीतरी तुम्ही लोक. ए गाणी बिणी म्हणा ना. ए चले चले चल. होली है, होली है.
अरे अजून दिले, एवढे दिले, एवढे कशाला? वीस रुपये फक्त. आहे ना का आहे ना आहे ना का आहे ना होली आहे, होली आहे. हे गाणे बिणे तरी मला. तर मंडळी सीन असा आहे की आत्ता आपली होळी संपली, एक टी शर्ट तर फाटली, दुसरी टी शर्ट घातले. आणि सो बघितलं की तुम्ही एन्जॉय केलं असेल आमच्या चाळीतली लहान मुलांची होळी कशी एकदम फुल एन्जॉय सकाळपासून चाललाय. तर दुपारचे वाजले दीड आणि आत्ता माझी होळी संपते, संपली नाही अजून एक पुढचा कंटेंट आहे, त्याच्यासाठी ना आपल्या चॅनलवरती येणारा पुढचा ब्लॉग आहे ना तो नक्की पहा. आत्ता सीन असा आहे की आपल्याला जायचं दुसऱ्या ठिकाणी, आता थोडा फ्रेश होतो आणि जिथे आपल्याला जो कव्हरेज करणार होतो मी व्हिडिओच्या स्टार्टिंगला सांगितलं की असं असं आपण जे कव्हरेज करतो जी थीम होती ॲक्च्युली त्यांचा आणि माझा काही कॉन्टॅक्ट नाही होत आहे. ॲक्च्युली झाला असा सीन की मला वाटतं त्यांनी मोबाईल कुठेतरी ठेवले असेल, एक दोन रिंग झाल्यानंतर मोबाईल कॉल लागत नाही आहे. सो मी नाही दाखवू शकत, पण त्यांचे व्हिडिओ समजा माझ्याकडे आले नंतर कॉन्टॅक्ट झाले ते एक दोन दिवसामध्ये, तर मी आपल्या चॅनलवरती पोस्ट करण्याचा माझा ट्रायल असेल. It means की शॉर्ट्स व्हिडिओ किंवा एक लॉंग व्हिडिओ जर आपल्याला भेटला तर आपण ते पोस्ट करू आपल्या चॅनलवरती. सो मंडळी आता तुर्तास आपली रजा घेतो, आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तो सुद्धा ब्लॉग असा आहे की आपले कोकणचे चाकरमणी जे मुंबईमध्ये राहत असतात ना, त्यांना जेव्हा गावी जायला नाही भेटत किंवा देवाची ओटी भरणं वगैरे, ही जी कोकणची प्रथा आहे आपली, ती प्रथा काय असते, मुंबईच्या चाकरमानी जाऊन मुंबईमध्ये मुंबईच्या चाकरमानी जाऊन जी साणा भरणं होतं त्याच्यासाठी जे आहे ना, तर आपण आपण तिकडे जाऊन तो आता कव्हरेज करणार. चला आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत thank you so much. बोल ना. तर म्हणजे आता होळी खेळून झाली आणि ना <coughs> आता फ्रेश वगैरे झालं थोडा. आणि एक गोष्ट सांगावीशी वाटते की मी प्रत्येक वेळेला म्हणजे खूप वेळा बोललो असं ब्लॉगमध्ये की मला बिल्डिंगपेक्षा चाळीमध्ये राहायला आवडतं. का माहिती आहे, आता आई बाप्पासुद्धा घरी नाहीत आणि आई बाप्पा गावाला गेलेत आणि जेवण बनवायचं होतं पण मला इच्छा नाही, कारण की आता सकाळपासून होळी चालू आहे आणि मी दुपारचा जेवत आहे, कारण की मला ॲसिडिटीमध्ये त्रास होतो वगैरे त्याच्या नाईट शिफ्टचा ते शेड्यूल असल्यामुळे. पण ना हेच जर मला आता आठवतं की आता बाजूचे मामी आहेत आणि म्हणजे भरपूर बाजूचे रिलेटिव्ह जे आहेत ना सर्व आपले राहणारे चाळीतले, भरपूर जण विचारले जेवायला येतो का, जेवतो का वगैरे. म्हटलं करत नको, मला जेवण नाही. पण आता बाजूच्या मामीने तिने आपल्याला पुरणपोळी दिले. हे बघा, हे पुरणपोळी आहे तर अं, पुरणपोळी तिने ही पुरणपोळी दिली आपल्याला. आणि म्हणजे खरंच की चाळीतली चाळीमध्ये ह्या गोष्टीसाठी मला राहायला आवडतं. जर बिल्डिंगमध्ये असं ना कोण विचारलं पण नसेल की खाल्लं पिल्लं की नाही की काय केलंच बाबा, पण चाळीमध्ये असेल ना जेवलास काय वगैरे काम झालं का, म्हणजे असं घरी जरी कोण नसेल तरी बाजूचे वगैरे आहेत ना, जे शेजार धर्म जो असतो ना खरंच चाळीमध्ये पाळला जातो. मला त्यासाठी मला ही चाळ आवडते.